JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात अखेर आयजी जालिंदर सुपेकरांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. जालिंदर सुपेकर यांची आता उपमहासमादेशक होमगार्ड पदावर बदली झाली आहे. या प्रकरणातील आरोपी शशांक हगवणे यांचे ते मामा लागत असून त्यांना दिलेल्या शस्त्र परवान्यावर सुपेकर यांची सही असल्याचं उघडकीस आलंय. सुपेकर यांचे अतिरिक्त पदभार कालच काढण्यात आले असताना आज त्यांची थेट आयजी पदावरून होमगार्डमध्ये बदली करण्यात आली आहे. त्यामुळे सुपेकर यांना डबल फटका बसलाय. IPS Jalinder Supekar यांच्यावर गृह विभागानं कालच मोठी कारवाई केली होती. जालिंदर सुपेकर यांच्याकडून कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेतला होता. त्यांच्याकडून नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरचा अतिरिक्त कार्यभार काढून घेण्यात आला होता. वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपानंतर जालिंदर सुपेकर यांचे हे अतिरिक्त कार्यभार काढले होते. जालिंदर सुपेकर हे वैष्णवी यांचे पती शशांक हगवणे यांचे मामा लागतात. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पोलिसांवरही सुरुवातीपासून आरोप झाले होते. या आरोपानंतर या प्रकरणात आरोपींनी पोलिसांची काही मदत असेल तर चौकशी केली जाईल, कोणालाही सोडलं जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं. या प्रकरणात हगवणे बंधूंना शस्त्र परवाना देताना नियमबाह्यपणे दिल्याचा ठपका आयजी जालिंदर सुपेकर यांच्यावर होता. त्यांच्या अर्जावर आयजी जालिंदर सुपेकर यांची सही होती. शिवाय ते हगवणे बंधूंचे मामा लागत होते असं उघडकीस आलं होतं. त्यामुळे त्यांची आयजी पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. आता त्यांना होमगार्डचे उपमहासमादेशक म्हणून साईड पोस्टिंग दिल्याचं म्हटलं जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.